नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आपल्यासोबत गुटले सर आणि सगळे शेतकरी आहेतच. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच आहे, तेच शेतकरी, त्यांचेच वेगवेगळे प्रश्न आहे आणि त्याच्यावरतीच आम्ही व्हिडिओ बनवलेले. तर आत्ता महत्त्वाचा प्रश्न असा होता, भाऊ तुम्ही हा, बालाजी खैरे भाऊंनी विचारला होता प्रश्न, तर याचं उत्तर त्यांच्यासाठी आणि सगळ्यांसाठी देत असतो मी.
बालाजी खैरे.
आम्ही सर आणि आम्ही देणार आहे.
बरोबर.
तर नक्की जो बेड आहे, म्हणजे पेरू बाग तुम्ही लावला तर बेड कधी, त्याला बेड कधी करायला पाहिजे, बेडची साईज किती असायला पाहिजे, म्हणजे लांबी किती असायला पाहिजे, बेडची उंची किती असायला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, डॉक्टर साहेब पण आपल्याला सांगणार आहेत. पण मी स्वतःचा पहिला अनुभव सांगतो की पेरू लागवड करताना कधी पण पहिले नांगरून घ्यायचं चांगली जमीन. नांगरून घेतल्यानंतर थोडंसं तापते जमीन, बरोबर. एखादा महिना तापल्यानंतर बरोबर त्याला रोटर मारायचं, त्याच्यानंतर आखणी करायची आणि मग तुम्ही लागवड करायची सपाट याच्यावरती. बेड करण्याची गरज नाही. बरेचसे जण मला विचारता की डायरेक्ट बेड करून त्याच्यावरती तो आपला काळा आपण हे म्हणतो ना त्याला काय म्हणतो, मल्चिंग वगैरे करून लावता म्हणजे खर्च वाढवता.
बरोबर. मल्चिंग.
तर मी त्यांना सांगत असतो की मी तर तसं केलेलं नाहीये, तसं करण्याची गरजही नाही, खर्च करूच नका, मल्चिंग वापरू पण नका, बरोबर.
बरोबर.
तर एकदा पूर्ण सपाट याच्यावरती पूर्ण केलं की नंतर तुम्हाला काय करायचंय की साधारणतः 5-6 महिने एकदा झाले, 5-6 महिन्यानंतर झाड बऱ्यापैकी मोठं होतं आणि एकदा बऱ्यापैकी मोठं झालं की आपल्याला सगळ्यात महत्वाचा असतो बेसल डोस सर, बरोबर ना.
बरोबर. Basal dose.
तर सरांच्या सांगण्याप्रमाणे बेसल डोस हा पहिले भरून घ्यायचा. शेणखत असेल शेणखत, बेसल डोस, तुम्हाला जे खत आहे ते तिथं थोडा थोडा खड्डा, छोटा छोटा खड्डा करून झाडाच्या दोन्ही बाजूला ते टाकून द्यायचं आणि मग नंतर त्याला बेड हा मारून घ्या, जसा वरच्या प्लॉटला आपण केलेला आहे.
अर्धा फुटावर टाकून घ्यायचं थोडा.
नंतर तुम्ही त्याला बरोबर बेड मारून घ्या, म्हणजे त्याला बऱ्यापैकी हा हाईटला येऊन जातो.
बरोबर पाता मारला ना तर बरोबर हाईटला येतं. मग हे हे जे
आता त्याचा फायदा काय असतो बेड मारण्याचा, आता आणि माझ्या याच्यात किती बेडची साईज आहे हे पण तुम्हाला सांगतो, सांगा.
आता हे आपल्या याच्यात किती 3-3.5 पर्यंत असेल ना, तर कमीत कमी आपला 3-3.5 फूट असं लांबीला पाहिजे, रुंदीला पाहिजे आणि 1-1.5 फूट, 1.5 फुटापर्यंत हाईट पाहिजे त्याचं.
हा, ही बेडची साईज जी आहे साधारणतः, बरोबर बरोबर. आता थोडीशी माझी याची हाईट कमी झाली आहे, ते हाईट जास्त असल्याचं मला
हा, हाईट हाईट का पाहिजे माहिती आहे का? मग इथं जे पोकळे तयार होते ना, म्हणजे रोड सहज अडकत नाही, फास्ट डेव्हलप होतो.
रूट झोन हा चांगला, सगळ्यात महत्वाचा पांढऱ्या मुळांची संख्या. हे काय आता इथं जर तुम्ही तुमच्यापैकी कोणतरी या भाऊ, तर बेड इकडच्या बाजूला साधारणतः 1.5 फूट
इथं 1.5 फूट, 1.75 फूट आणि त्या बाजूला दीड.
आणि ते त्या बाजूला 1.5 ते 1.75 फूट.
मग ह्याच्या काय होतं इथं आहे ना सहज, हे बघा आता इथं आहे ना सहज पोकळे तयार होते, म्हणजे हे रूट झोन आहे का, हे बघा हे रूट आहे ना, ह्याला डेव्हलपला चान्स मिळतोय.
हा आता याचा फायदा काय होतो ते सांगा. पांढरी मुळी
हे बघा हे व्हाईट रूट पण दिसतंय. हे जेवढं व्हाईट रूट जास्त असेल ना न्यूट्रिशन तेवढं जास्त जास्त फास्टमध्ये हे करतंय. आता इथं बघा सगळं हे हे बघा.
पांढरी मुळी, बरोबर.
हे सगळं इथे याला या पोकळीमुळं इथपर्यंत, म्हणजे इथून न्यूट्रिशन तिथपर्यंत, इथं जेवढं न्यूट्रिशन आहे का झाड त्याला झाडाला ते पोहोचत करते.
बरोबर.
मग ते सोपं पोकळे जेवढे चांगले राहील, ऑक्सिजन पण जात आहे, हवा पण जाते, खेळती राहते जमिनीत.
म्हणूनच बेडची साईज आणि हाईट.
मग त्याच्यामुळं काय होतं, जास्त जमीन गच्च होत नाही. गच्च झाली का मूळ पण गच्च होणार. जे मुळाने काम केलं पाहिजे, जे तुमचं अन्नद्रव्य आहे, आपण बेसल डोस देतो,
अन्नद्रव्य आपण दिलेल्या गोष्टी त्याने घेऊन त्या झाडांपर्यंत व्यवस्थित पोहोचवण्याचं त्याचं काम आहे आणि ते आपल्या बेडमुळे सगळ्यात परफेक्ट होऊन जातं.
घेणार झाडाला पोचतं पाहिजे. आणि जे जमीन चिवट होऊन आली का मूळ पण त्याच्यात हे होतं, लॉक होतं.
लॉक होऊन जातं, मुळी लॉक होऊन जाते.
मग आपल्याला वाटतंय सोडले बॅग, फक्त सोडले समाधान होते ते.
बरोबर.
त्याच्यातून जेवढं न्यूट्रिएंट म्हणजे त्याचा जो आपल्याला जमीन या पिकाला जो अन्नद्रव्य अवेलेबल झालं पाहिजे, उपलब्ध झालं पाहिजे, होतच नाही.
बरोबर.
पण ह्या पण सहज गोष्टी आहेत, केलं तर त्याचाही फरक आहे. एक सीझनला केला तर एकदा करून बघा, म्हणजे प्रॅक्टिकली लक्षात येतं.
बरोबर. म्हणजे बेड हा जो आहे लागवडीच्या नंतर साधारणतः 6 महिन्यानंतर बेड हा करावा आणि तो बेड करण्याच्या पहिले म्हणजे सगळ्यात लागवडीच्या वेळेस म्हणतो मी, आणि जेव्हा बेड केला की बेड केल्यानंतर त्याच्यामध्ये बेसल डोस किंवा जे काही तुम्हाला खतं भरायचे असेल ते भरून तो बेड तयार करा.
करावंच पाहिजे.
त्याच्यानंतर जेव्हा परत सगळं पहिलं हार्वेस्टिंग एकदा पहिले हार्वेस्टिंग एकदा झालं तुमचं, नंतर परत पुढच्या वर्षाच्या ह्याच्यात परत तो बेड फोडून पण घ्यावा लागतो आपल्याला.
आपल्या मोकळं नाही ना, एकदा वातावरण मोकळं झालं. हो.
बेड फोडून परत त्याला व्यवस्थित हे करायचं.
कटिंग झाली ना, कटिंग झाली का इकडं मोकळं होते, मग इथं पण जमिनीला तुम्ही रेझर मारून तिकडं हे करू शकता, हाईट देऊ शकता.
तर ही आणि बेडची हाईट आणि ही चालेल. धन्यवाद सगळ्यांचे, सरांनी मार्गदर्शन केलं आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करतोय. चालेल, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.